राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही 18 न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. खडकी शिवारात पिकअप गाडी पलटी, अपघातात एक गंभीर जखमी. सुदैवाने मोठी जीवितहानी टळली. अपघातग्रस्तावर कळवण शासकीय रुग्णालयात उपचार सुरू. कळवण तालुक्यातील जैदर काठरा रस्त्यावर सोमवारी रात्री एक पिकअप गाडी पलटी होऊन भीषण अपघाताची घटना घडली. या अपघातात एक जण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर कळवण शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सुदैवाने या अपघातात इतर कोणतीही जीवितहानी झाली नाही. प्राथमिक माहितीनुसार शिरसा येथील पिकअप क्रमांक MH 17 T 2782 ही सुडे गावाकडे जात असताना रात्री 9च्या सुमारास खडकी शिवारात पलटी झाली. गाडीत चार जण प्रवास करत होते. यामध्ये अपेश सुभाष बर्डे याला गंभीर दुखापत झाली असून तातडीने कळवण येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. गाडीचे लायनर चिकटल्याने हा अपघात झाल्याचे समजते. अपघातग्रस्त पिकअप ही शिरसा गावातील दयाराम पवार यांच्या मालकीची आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली व जखमींना तातडीने उपचारासाठी हलविण्यात आले. प्रतिनिधी सुरेश गायकवाड, पुनत खोरे, कळवण.